नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्रातील महिलांसाठी माझी लाडकी बहीण नंतर महिलांसाठी पंचवीस लाख रुपयाची नवीन योजना सुरू, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही माझी लाडकी बहीण नंतर महिलांसाठी पंचवीस लाख रुपयाची नवीन योजना काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, माझी लाडकी बहीण नंतर महिलांसाठी पंचवीस लाख रुपयाची नवीन योजना सुरू. पहा काय आहे अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. माझी लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्रात सरकारी योजनांची जोरदार चर्चा सुरू असताना अशातच माननीय श्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील महिलांसाठी नवीन योजना सुरू केली आहे. त्या योजनेबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. बघा, न्यू सरकारी योजना महाराष्ट्र दोन हजार चोवीस फॉर ह्युमन्स. वर्धा जिल्ह्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेचे उद्घाटन झाले आहे. या योजनेचा उद्देश महिलांसाठी महिलांसाठी उद्योजकतेच्या संधी वाढवणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हा आहे. बघा, एकूणच या महिला स्टार्टअप योजनेचे उद्घाटन झालेलं आहे आणि या ही जी योजना आहे या योजनेचा जो उद्देश आहे तो उद्देश म्हणजे महिलांसाठी उद्योजकतेच्या संधी वाढवणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हा आहे. पहा पुढे, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना म्हणजे महिला स्टार्टअप योजनेचे महत्त्व काय आहे. बघा, ही जी योजना आहे ही योजना महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचा उपक्रम आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील महिलांच्या स्टार्टअप्सना सुरुवातीच्या टप्प्यात आर्थिक मदत दिली जाईल. या अंतर्गत पात्र महिलांना पंचवीस लाख रुपयापर्यंतची आर्थिक मदत मिळेल, जेणेकरून महिला त्यांचे नवीन व्यवसाय सुरू करू शकतील. बघा, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेअंतर्गत एकूण तरतुदीपैकी एकूण तरतुदीपैकी पंचवीस टक्के मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. यामुळे समाजातील प्रत्येक घटकातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल आणि त्यांना त्यांना त्यांचा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्या सुरू करण्यात कोणती अडचण येणार नाही. बघा, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना पात्रता काय असणार आहे. एक आहे नोंदणी. स्टार्टअपला केंद्र सरकारच्या उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभागाची मान्यता आणि स्टार्टअप महाराष्ट्रात नोंदणीकृत असला पाहिजे. दुसरं आहे महिलांचा हिस्सा.
स्टार्टअपमध्ये महिलांना संस्थापक किंवा सहसंस्थापकांचा किमान एकावन्न टक्के हिस्सा असला पाहिजे. तिसरा आहे कालावधी. महिलांच्या नेतृत्वाखाली स्टार्टअप्स किमान एक वर्षापासून कार्यरत असायला हवा. चौथा आहे वार्षिक उलाढाल. या सुरुवातीच्या कालावधीत स्टार्टअपची वार्षिक उलाढाल दहा लाख ते दहा कोटी रुपयाच्या दरम्यान असली पाहिजे. पाचवं आहे यापूर्वी मिळालेला आर्थिक लाभ. महिलांच्या नेतृत्वाखाली स्टार्टअपने यापूर्वी कोणत्याही राज्य सरकारच्या योजनेतून आर्थिक लाभ जे आहे ते घेतलेला नसावा. बघा, स्टार्टअप स्टार्टअप एकूणच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना अर्ज प्रक्रिया काय असणार आहे? महिला स्टार्टअप योजनेचा लाभ घेण्यास इच्छुक असणारे लाभार्थी या योजनेच्या अधिकृत वेबसाईट म्हणजे W W W dot M S I N S dot in वर जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकतात. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे, जेणेकरून अधिकाधिक महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. अर्ज केल्यानंतर योग्य निवड प्रक्रियेद्वारे पात्र स्टार्टअप्सना आर्थिक सहाय्य प्रदान केले जाईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना काय आहे, म्हणजे महि महाराष्ट्रातील महिलांसाठी ही जी नवीन योजना सुरू करण्यात आलेला आहे, म्हणजेच एकूण माझी लाडकी बहीण नंतर महिलांसाठी पंचवीस लाख रुपयाची ही नवीन योजना आहे. ही जी योजना आहे ती सुरू करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.